करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, नात्याचं ओझं झालं की प्रत्यक्षात माणूस तुटला जातो. का त्याचं वागणं बदलतं प्रत्यक्षात आपण पाहूया. की बघा, आपल्या घरामध्ये सुद्धा अनेक पाहुणे येत असतात. काका असेल, मामा असेल, मामी असेल. बघा प्रत्यक्षपणे ज्या वेळेला आजी आजोबा असतील, काका काकी असतील, मामा मामी असतील, बघा आपल्या घरात यायचे तेव्हा आपण दररोज त्यांना बघा उत्तम प्रकारे त्यांचा पाहुणचार करायचो. एक आठवडा आपल्याला चांगल्या वाटायला लागलं, परंतु दुसऱ्या आठवड्यामध्ये बघा कुठल्या तरी कारणावरून भांडण झालं, शब्दाला शब्द, त्यामुळे घरामध्ये वातावरण खराब झालं. मग आपण काय विचार केला की बस झालं, आता आपलं त्यांची सेवा खूप केली, घरामध्ये भांडण का झालं, वाद का निर्माण झाला? एका शब्दामुळे. मग ही वेळ का आली? ज्यावेळी आपण उत्तम प्रकारे पाहुणचार करायचो, मग शेवटी नात्याचं ओझं झालं. मग ज्याप्रमाणे आपण उत्तम प्रकारे बघा त्यांचा मान सन्मान करायचो, परंतु आता आपण तुटक माटक बोलायला लागलो. आपल्या स्वभावामध्ये आपण स्वतःहून बदल केला, बरोबर की नाही? एक वेळ शरीराला झालेली जखम ही नीट होऊ शकते, पण मनाला झालेली जखम आयुष्यभर कधी चांगली होऊ शकत नाही. आपण विचार करतो, रस्त्यातून चाललेलो आहोत, रस्त्यातून चालत असताना बघा एक मोठा दगड असतो, तो दगड आपल्या पायाला लागतो. बघा पायाला ठेच लागली की आपण मलम लावतो, औषध लावतो आणि ती जखम बरी होऊन जाते. वेदना होतात, परंतु समोरची व्यक्ती जेव्हा आपल्याला बोलत असते ना, तेव्हा आपल्याला रागसुद्धा येतो आणि मनामध्ये इतक्या वेदना होत असतात ना, ती झालेली जखम आयुष्यभर आपण कधी विसरत नाही. कारण का? कारण सगळं आपण मागचं उलगडून काढत असतो की या व्यक्तीसाठी मी काय केलं नाही, सर्व काही केलं, बरोबर की नाही, मी उपाशी राहिलो परंतु याचं पोट भरलं, हिचं पोट भरलं, आपण सर्व काढत असतो. परंतु ज्या वेळेला बघा माणसानं एक वेळ टोचून बोलावं, पण गोड बोलून विश्वासघात कधीच करू नये. आपण आपला स्वभाव प्रत्यक्षपणे जसा स्वभाव आहे त्याप्रमाणे उत्तम प्रकारे जगलं पाहिजे. कारण स्तुती करून निंदा करणारे खूप आहेत, परंतु बघा का भाग द्यावा लागला. आपल्या आजूबाजूला सुद्धा शेजारी पाजारी असतात की नाही, मित्रमैत्रिणी असतात की नाही, नातेवाईक असतात की नाही, नक्कीच. ज्या वेळेला आपला देह चुकलेला आहे असं त्यांच्या नि निदर्शनास येतं आणि त्यावेळी प्रत्यक्षात बघा आपल्याला जर कोणी सांगत असेल की बाबा तू इथं चुकलेला आहेस, बरोबर की नाही, तर आपल्याला काय वाटतं, अरे एवढ्या लोकांसमोर काय बोलतोस, मी चुकलेलो आहे म्हणून. परंतु त्या व्यक्तीने आपली चूक दाखवून दिली. उलट अभिमान असला पाहिजे की खरंच या व्यक्तीने सांगितलं म्हणून आपण बघा ते काम थांबवलं, कारण अजून आपल्याकडून चूक झाली असती. परंतु आपली चूक झाली आहे हे निदर्शनास न आणता उलट आपली लोकं मजा पाहणारी असतात आणि आपण काय विचार करतो, अरे मला या व्यक्तीने सांगितलं सुद्धा नाही, उलट पाहून आनंद घेत होते. म्हणून समर्थ म्हणाले, निंदा करणारे का आपल्या आजूबाजूला असावे, बरोबर की नाही. स्तुती करावी परमेश्वराची, व्यर्थ करू नये नराची. का सांगितलं? संतांची शिकवण का उत्तमाची? निंदकाचे घर असावे शेजारी. उलट आपण त्यांनाच त्रास देतो, त्यांनाच बोलतो, परंतु त्यांच्याकडून सुद्धा शिकण्यासारखं खूप काही आहे.
माणूस मोठा झाला ना की संपूर्णतः आपलं बालपण विसरतो. ज्याप्रमाणे आपण लहानपणी असताना एखादा सण असायचा, त्या सणामध्ये बघा प्रत्यक्षात काय आपण कसं वागायचो, कसं बोलायचो, हे सुद्धा आपण आता आपलं लहानपण विसरून गेलो. ज्याप्रमाणे आपलं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर बघा ज्या आईवडिलांनी आपलं लग्न लावून दिलं, आपल्यासाठी बघा रात्रंदिवस कष्ट केलं, मेहनत केली आणि लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपण आईवडिलांना विसरलो. उत्तम प्रकारे जर पाहायला गेलो, आपला देह हा उत्तमच आहे, परंतु कर्माने शेवटी काय झालं, मातीमोल झाला. ज्यावेळी बघा आपले भाऊ बहिणी आपल्याला जवळ वाटायचे, परंतु ज्यावेळी आपल्याला मुलगा किंवा मुलगी झाली त्यावेळी आपण आपल्या भावंडांना विसरलो. घरामध्ये पैसा नव्हता, सर्व लोक आपल्या जवळ असायची, परंतु आपल्याजवळ बघा जसजसा पैसा यायला लागला तसतशी माणसे तुटत गेली. श्रीमंत झाल्यावर गरिबीला आपण विसरलो. आणि बघा ज्यावेळी असे दिवस आपल्याला पाहायला मिळाले ना की आपलं जगणंच आपल्याला बघा कंटाळवाणं होत होऊ लागलं. मग ज्यावेळी नात्याचं ओझं आपल्याला बघा प्रत्यक्षपणे पाहायला मिळालं ना, त्यावेळी आपल्यामध्ये आपल्या स्वभा स्वभावामध्ये बदल होत गेले. एकमेकांना समजून आणि सांभाळून जर घेतलं तर नातं कधीच तुटत नसतं. घरामध्ये तुतू मयमय होत असतं, भांड्याला भांडं लागत असतं. संसार म्हटलं की भा भांडण हे होणारच आहे, बरोबर की नाही? परंतु एकमेकांना समजून सांभाळून जर घेतलं तर बघा नातं जन्मात कधी तुटणार नाही, बरोबर की नाही? परंतु नातं टिकवायचं आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये एक वेळ बुडालेला पैसा हवा तसा आपण उभा करू शकतो, परंतु एकदा गेलेला विश्वास आहे ना, असंख्य वेळा पैसा ओतून सुद्धा मिळवता येत नाही. काय एवढी ताकद आहे? आपण पैशाला किंमत देतो, परंतु पैशापेक्षा विश्वास किती मोलाचा आहे, किती महत्त्वाचा आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. कारण पैसा आज आहे ना आपल्याकडे, एखाद्या वेळी बघा, आपण प्रवास करत असताना आपलं पैशाचं पाकिट हरवतं किंवा आपण विसरून जातो. सोन्याची चेन असेल बघा, आपली कुठेतरी पडते, हातामध्ये बोटामध्ये अंगठी असते, ती बघा गर्दीमध्ये पडली जाते. मग आपण काय विचार करतो, अरे अंगठी पडली, आज सोन्याचा भाव किती आहे. परंतु आपण काय विचार करणार, अरे आज ही गेली ना चालेल, आपण दुसरी नवीन घेऊ. आपल्याला थोडं दुःख होतं म्हणून आपण रडत बसत नाही, पुन्हा आपण ती मिळवण्यासाठी कष्ट करतो. परंतु प्रत्यक्षात का भाग द्यावा लागला? परंतु विश्वास असा आहे ना, त्या विश्वासावर उत्तम प्रकारे आपल्याला जगता यायला हवं. कोणाचा विश्वासघात करू नये. तिथे तुम्ही कितीही जरी पैसा ओला ना तरी विश्वास हा विकत घेता येण्यासारखा नाही आहे. का भाग द्यावा लागला? बघा, चांगला जेव्हा आपण ऐकत असतो त्यावेळी झोप येते, वाईट जेव्हा ऐकतो ना तेव्हा झोप येत नाही. म्हणून फांदीपासून तुटलेलं पान आणि मनातून उडलेलं नातं कधीच आपली जागा निर्माण करू शकत नाही. ज्यावेळी आपण झाड पाहत असतो ना, त्या झाडावर अनेक प्रकारची बघा फुलं पाहायला मिळतात, फांद्या पाहायला मिळतात. त्या फांदीला असणारं फूल असेल किंवा पान असेल, ज्यावेळी आपण फूल तोडतो किंवा ते पान बघा आपोआप गळून पडतं, ते पुन्हा त्या फांदीला चिटकवता येत नाही, कारण ते फांदीपासून वेगळं झालेलं आहे. मग तसंच मनातून उतरलेलं नातं आपण कितीही बघा प्रत्यक्षपणे चिटकवण्याचा प्रयत्न केला, किती जवळ करण्याचा प्रयत्न केला, तरी ती जागा केव्हाही निर्माण करू शकत नाही. म्हणून नातं का घट्ट असावं? आपल्या आयुष्यात ज्या ज्या वेळेला चुकीची माणसं दूर झाली की आयुष्यात बरोबर गोष्टी बघा उत्तम प्रकारे घडायला लागत असतात. आयुष्यात चांगल्या गोष्टीसुद्धा घडतात, वाईट गोष्टीसुद्धा घडतात. परंतु मनुष्यदेह ज्यावेळी दूर होतो ना, आपण काय बोलतो की ही व्यक्ती जेव्हा दूर होईल ना की माझे सर्व चांगलं होईल. ही व्यक्ती जोपर्यंत माझ्या जवळ आहे तोपर्यंत माझं एक काम धड होणार नाही, असा आपण विचार करतो.
मग शेवटी नात्याचं ओझं का झालं? देवसुद्धा त्यांच्यासाठी काही चांगलं करतो जो दुसऱ्यांसाठी काहीतरी चांगलं करत असतो. देव कधी प्रत्यक्षपणे बघा घेण्यासाठी बसलेला नाही आहे. का भाग दिला? अहो, देणाऱ्याचे हात हजार आहेत, ही परमेश्वर कृपा आहे. आपण काय देवाला देणार हो? देवाने सर्व काही दिलेलं आहे. म्हणून जो दुसऱ्यांसाठी बघा प्रत्यक्षपणे आपलं जीवासर जीवाची पर्वा न करता इतरांसाठी मदत करतो, इतरांची सेवा करतो, त्यालाच देव भरभरून देत असतो ना. आपण फक्त एवढंच विचार करतो, दुसऱ्यांच्या आयुष्यात ज्या वेळेला मला काही नाही मिळालं तरी चालेल, परंतु दुसऱ्यांच्या आयुष्यात भरभराट कधी होऊ देऊ नकोस, असे आपले मत असतात, असे आपले विचार असतात. म्हणून भरोसा आणि आशीर्वाद, ज्याप्रमाणे आशीर्वाद हे सगळ्यांकडून घ्यायचे असतात, परंतु भरोसा आणि आशीर्वाद कधी दिवस येतील, परंतु अशक्य गोष्टीला सुद्धा ते शक्य करत असतील. आशीर्वाद सगळ्याकडून घ्यायचे असतात आणि विश्वास आणि भरोशाच्या जोरावर बघा प्रत्यक्षपणे आपला देह हा उत्तमच असला पाहिजे. म्हणून नात्याचं ओझं झालं की नात्याला दूर करता येत नाही, ते समजून घेणं गरजेचं आहे. तेव्हाच ती नाती जोडली गेली जातात. जय जय रघुवीर समर्थ.